राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भारतीय जनता युवा मोर्चा पनवेल व उरण यांच्यातर्फे तालुक्यातील उदयोन्मुख खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी पनवेल आणि उरण विधानसभा क्षेत्रात नमो चषक 2025चे भव्य आयोजन करण्यात आले आहे. पनवेल व उरण विधानसभा मतदारसंघातील भव्य क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता प्लॉट क्रमांक 4, रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल मागील मैदान, सेक्टर 12, उलवे येथे होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेब, माजी म्हाडा सभापती, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री बाळासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते होणार असून पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी, आमदार निरंजन डावखरे, विधान परिषद आमदार विक्रांतदादा पाटील यांसह अनेक प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. सदर उद्घाटन प्रसंगी आपण उपस्थिती राहून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, उलवे.